नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप टेस्टी आणि हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे. फक्त 4 उकडलेल्या अंड्यांचा वापर करून खूप टेस्टी मोमोज तयार केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे मोमोज खायला खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलं खूप आवडीने हे मोमोज खातात आणि घरच्या बेसिक मसाल्यांपासूनच मी हे मोमोज बनवलेले आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 4 उकडलेली अंडी घेतलेली आहे, एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, थोडासा लसूण कट करून घेतलेला आहे बारीक आणि कोथिंबीर कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला अगोदर हे उकडलेले अंडे खिसून घ्यायचे आहे. एका जाडसर अशा खिसणीने आपल्याला हे खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, आता अशाच पद्धतीने मी हे चारही अंडे खिसून घेते. मस्त असे अंडे आपले खिसून झालेले आहेत. आता कढईमध्ये 2 पळी तेल घालायचं. ते थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि थोडासा लालसर होईपर्यंत हा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा घालायचा आहे आणि कांदासुद्धा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मसाले घालूयात. अर्धा चम्मच मिरची पावडर घालायची, अर्धा चम्मच हळद घालायची, अर्धा चम्मच धनिया पावडर घालायची, अर्धा चम्मच गरम मसाला घालायचा आणि हे मसाले व्यवस्थित असे या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपण जी खिसून घेतलेली अंडी आहेत ती यामध्ये घालायची आहेत आणि या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी मी इथं चिली फ्लेक्स घातली आणि थोडीशी कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून गॅस बंद करायचा आहे आणि हे सारण आपल्याला थंड व्हायला ठेवायचं आहे. आता आपलं सारण थंड होत आहे तोपर्यंत आपण गव्हाचं पीठ मळून घेऊयात पारीसाठी. आता इथं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 पळी तेल घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून आता आपल्याला याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. मस्त घट्टसर असं आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता आपण पुरी बनवण्यासाठी जसा गोळा बनवून घेतो या गव्हाच्या पिठाचा, तसाच आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि 5 मिनिट आता हा गोळा आपल्याला मुरू द्यायचा आहे. अगदी 5 मिनिटानंतर आपलं सारणसुद्धा मस्त असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे मोमोज बनवायला घ्यायचं आहे. अगदी लहान लहान मी असे मोमोज तयार करून घेते. आता आपण उकळीचे मोदक बनवतो तशाच पद्धतीने मी गोल असे मोमोज बनवणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला कुठलाही आकार देऊ शकता, म्हणजे थोडेसे वेगळ्या आकारचे सुद्धा तुम्ही इथं मोमोज बनवू शकता. मी आता अशाच पद्धतीने सर्व मोमोज हे बनवून घेते. आता अशाच पद्धतीने मी सर्व मोमोज हे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका चाळणीला तेल लावायचं आहे आणि त्यामध्ये हे मोमोज ठेवायचे आहेत. इथे मी गॅसवरती पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि त्यावरती आता आपल्याला हे मोमोज ठेवायचे आहे आणि यावरती झाकण ठेवून अगदी 7 ते 8 मिनिट आपल्याला हे मोमोज वाफवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी 7 ते 8 मिनिट झालेले आहे आणि खूप मस्त असे आपले मोमोज तयार झालेले आहेत.
आता हे मोमोज आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे मोमोज गरम गरम असतानाच खायला खूप छान लागतात. तुम्ही हे मोमोज टोमॅटो केचपसोबत किंवा मोमोजची जी चटणी असते त्यासोबत सुद्धा हे मोमोज खाऊ शकतात. खूप टेस्टी आणि हेल्दी आपले मोमोज तयार झालेले आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या ब्लाऊज डिझाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.